सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. तमनगौडा रवी पाटील यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात केला मोठा खुलासा. रवी पाटील यांनी आमदार पडळकर यांच्यावर अप्रत्यक्षरित्या साधला निशाणा. आज जत येथे तमनगौडा रवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे येथील अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या सूचना आमदार व विधानसभा प्रमुखांना दिल्या आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला रजिस्ट्रेशनच्या नावाने काही लोक सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. यासाठी सर्वांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. त्यामुळे रवी पाटील यांनी आवाहन केले की जत सारख्या दुष्काळी भागातील शेतकरी, कष्टकरी महिला महायुती सरकारमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेऊ इच्छितात. रजिस्ट्रेशन नोंदणी होऊन OTP आल्याची खात्री करावी, असे आवाहन तमनगौडा रवी पाटील यांनी केले.
नमस्कार. 21 तारखेला पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं आपलं महाअधिवेशन झालं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देशाचे नेते आदरणीय अमितभाई शहासाहेब होते. त्या ठिकाणी आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक महत्त्वाची सूचना सर्वच विधानसभा प्रमुख आमदारांना दिलेले, त्यापैकी मीही होतो. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सगळीकडं रजिस्ट्रेशनचं नावानं काही लोक आमच्या सरकारला या योजनेअंतर्गत शेवटच्या व्यक्तीपर्यंत कसं बदनाम करायचं हे पण योजना करतील असे त्यांनी संवेदनशील सूचना दिलेल्या आहे. यामध्ये माझं नम्र विनंती आणि आव्हान आहे, जी काय जतसारख्या दुष्काळी भागातील शेतकरी कुटुंबातील महिला आमच्या महायुती सरकारचे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेऊ इच्छितात, त्यांनी रजिस्ट्रेशन OTP होऊन त्यांची जी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांचे नाव नोंदणी होऊन OTP येईपर्यंत त्यांनी खात्री करावं. अन्यथा कुणीतरी आला, फॉर्म भरला, कुणीतरी गाववाईज फिरले, गाडी फिरवले, त्यामध्ये ते महिलेचं जर रजिस्ट्रेशन नाही झालं तर त्या महिलांकडून सरकार किंवा आपल्या योजनेची बदनामी होऊ नये याच्यासाठी माझं नम्र विनंती आहे. जी जत तालुक्यातील 116 गावातील सगळे जी काय या पात्र असलेली महिला कुठेही रजिस्ट्रेशन करू दे, आमचंही ऑफिस वॉर रूम योजना सुरुवातीपासून आतापर्यंत 3600 इतकं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याचे OTP देखील आपण सेव्ह करून ठेवलेले आहेत. यामध्ये माझी वैयक्तिक विनंती आहे सर्वच महिलांना, आपण या योजनेची रजिस्ट्रेशन झालेली खात्री करावं, अन्यथा जर रजिस्ट्रेशन OTP जर आपल्याला नाही भेटलं तर आपल्याला रजिस्ट्रेशन झालं नाही असं आपण गृहीत धरण्यात काय हरकत नाही. यामध्ये माझी विनंती आहे, सरकारची योजना सर्वच महिलांना पोचावी अशी माझी विनंती आहे. या योजनेमधून आमच्या सरकारला बदनाम करण्यासाठी काही लोक तयार आहेत. ते समाजात काम करत असताना त्यांच्याकडून या योजनेची बदनामी आणि लोकांमध्ये पसरू नये याच्यासाठी मी माझ्याकडून विधानसभा प्रमुख म्हणून महायुतीकडून मी विनंती करतो.